सोलापुरात मानाच्या गणरायाचं आगमन, एकता बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या भव्य मिरवणुकीत उत्साहाचा जल्लोष. संपूर्ण सोलापूर शहर गणेशमय झालंय. एकता बहुउद्देशीय सामाजिक संस्था सोलापूर आयोजित मानाच्या गणरायाची भव्य मिरवणूक शनिवारी संध्याकाळी प्रचंड उत्साहात, जल्लोषात आणि भक्तिभावानं काढण्यात आली. या ऐतिहासिक सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी संस्थापक अध्यक्ष अनिल भाऊ कामाठी होते. त्यांच्या नेतृत्वाखाली मिरवणुकीस ॲडव्होकेट भडंगे, पांडुरंग कोळेकर, येमुलकर साहेब, सुनील होमकर, मनोज होमकर, नागेश कामाठी या मान्यवरांची विशेष उपस्थिती होती. यावेळी नितीन मुसळे, विशाल जाधव, कदीर फुलमामडी, अकबर चाचा, बजरंग बोधिवले, सूरज गाडे, विनोद माने, नागेश हेळमिळी, हरीश पवार, नरेंद्र पिसे, अमर एकलदेवी, प्रकाश मनसावाले आदी मान्यवर सहभागी झाले होते. त्यांच्या उपस्थितीनं मिरवणुकीमध्ये उत्साहाचं वातावरण अधिकच दाटलं. मिरवणुकीचं वैशिष्ट्य ठरलेला धमाल, लेझिम ताफा, ढोल ताशांचे निनाद, पारंपरिक वाद्यांचे सूर आणि भक्तिगीतांच्या तालावर थिरकणारे भाविक यामुळं संपूर्ण परिसरात अप्रतिम जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेलं. शहरातील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी होत मानाच्या गणरायाच्या स्वागताला गर्दी करून हा उत्सव जणू अविस्मरणीयच बनवला. या मिरवणुकीमुळे सोलापूर शहरात ऐक्य, बंधुता आणि भक्तिभाव याचा अद्वितीय संगम देखील पाहायला मिळाला.